तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या काही शासकीय योजना असतात, ज्या लोक सर्वसामान्यांसाठी असतात, त्या योजनांची माहिती आम्ही आपल्यापर्यंत सातत्यानं पोहोचत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की जर एखाद्या वेळेस असं जाणवलं की एखाद्या वेळेस एखाद्या योजनेत काही चूक झालेली आहे किंवा काही काही योजनेच्या ठिकाणी लोकांची फसवणूक होते आणि ते सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आज मित्रांनो आपण सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसंदर्भात अनेक विजेत्यांना आता मनस्ताप होताना दिसत आहे. अनेक विजेते आता संतापलेले आहेत आणि त्याच्या मागचं कारणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि नेमकं हे काय कारण आहे, कशामुळे विजेते संतापलेले आहेत आणि नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर खरं तर मित्रांनो, सिडकोने जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना आणली होती त्याचा निकाल नुकताच घोषित करण्यात आलेला आहे. आणि ते निकाल लागल्यानंतर आपण पाहिलेले की अनेक विजेत्यांना घरे लागलेली आहेत, काही जणांना इच्छा नसताना सुद्धा त्यांना घरे लागलेली आहेत, त्याच्यावरती सुद्धा आपण बोललेलो आहोत. सिडकोच्या घरांच्या किमती खूप जास्त आहेत याच्यावरून सुद्धा खूप मोठा वाद निर्माण झाला होता, त्याही संदर्भात आपण बोललेलो आहोत. पण त्याचा कुठेही काही परिणाम दिसलेला नाही. म्हणजे किती जरी आरडाओरडा केला, किती जरी उठाठेव केली, किती जरी आपण बोंबा मारल्या तरी त्याचा काही परिणाम जास्त होतोय असं दिसून येत नाही. आणि यानंतर मित्रांनो जे नवीन बाब समोर आलेली आहे ती सुद्धा अतिशय निंदनीय आहे किंवा जो काही विजेत्यांच्या मनात राग आहे तो राग येणं नक्कीच स्वाभाविक आहे असं या प्रकरणावरून दिसून येते. आणि हे प्रकरण आहे मित्रांनो घरांच्या कार्पेट एरियाबद्दल. अर्थातच घरांचं जे काही क्षेत्रफळ दिलंय, जो काही कार्पेट एरिया दिला होता त्याच्यामध्ये आता कुठेतरी तफावत असल्याचं दिसून येत आहे. तर आतापर्यंत मला मित्रांनो अनेक विजेत्यांनी कमेंट्स केलेले आहेत, अनेक विजेत्यांनी व्यक्तिशः फोन करून ही व्यथा माझ्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की सर प्लीज याच्यावरती काहीतरी करा, एखादा एपिसोड बनवा जेणेकरून ही बाब सरकारपर्यंत पोहोचेल आणि नक्कीच याच्यावर काहीतरी तोडगा काढला जाईल. तर नेमकं प्रकरण काय मित्रांनो, पहिले लक्षात घ्या. जो काही कार्पेट एरिया सिडकोने जाहिरातीमध्ये दिला होता 322 स्क्वेअर फूट, तो कार्पेट एरिया आता 322 नसून तो 293 ते 294 पर्यंत आल्याचं मला अनेकांनी सांगितलेलं आहे. तसं अनेकांनी मला त्यांचं जे काही LOI आहे, लेटर ऑफ इंटेंट, ते सुद्धा पाठवलेलं आहे आणि अनेकांनी स्क्रीनशॉट सुद्धा पाठवलेले आहेत. आणि त्याचे मी शहानिशा केली असता मलाही ते आढळलं की पूर्वीचा कार्पेट एरिया वेगळा होता आणि आत्ताचा कार्पेट एरिया जो काही लेटर ऑफ इंटेंटमध्ये दिला आहे त्या लेटर ऑफ इंटेंटमध्ये हा कार्पेट एरिया कमी झाल्याचं दिसून येत आहे. आणि ही कुठेतरी तफावत असल्यामुळं अनेक विजेत्यांना आता हे घर घ्यायचं का नाही हा प्रश्न पडलेला आहे.
खरं तर मित्रांनो, हा जो काही प्रकार आहे तो खरंच निंदनीय आहे, कारण सिडकोने एकतर जे काही कार्पेट एरिया ॲक्च्युअल आहे तोच देणं महत्त्वाचं होतं. आता मी अनेकांशी बोललो की तुम्ही सिडकोला पहिलं फोन करा, त्यांना तसं कन्फर्म करून विचारा की काय प्रकार आहे हा. अनेकांनी फोनसुद्धा केले आणि त्यांना उत्तर काय आलं की जो काही आत्ता कार्पेट, पूर्वीचा कार्पेट एरिया दिला होता तो सिडकोचा कार्पेट एरिया होता 322, पण महारेराचा कार्पेट एरिया हा 293, 294 काहीतरी आहे आणि त्याच्यामुळं जो काही 27 कार्पेट एरिया दिलेला आहे तो त्या रेरा क्रमांकानुसार दिलेला असल्याचं अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता एवढी मोठी तफावत जर येत असेल तर आम्ही घरे घ्यावी का नाही हाही प्रश्न अनेक विजेत्याकडून विचारला जात आहे. आता एरियाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांनी मला काही स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत त्याच्यामध्ये खारकोपरचे एक स्क्रीनशॉट आहे. सेक्टर क्रमांक 16 खारकोपर ईस्ट या ठिकाणी कार्पेट एरिया दिलेला आहे 29.99, अर्थात 322 बरोबर आहे. पण तिथेच त्यांनी सांगितलेलं आहे की जो काही सेक्टर क्रमांक 16A Ulwe आहे LIGचा, त्याचा कार्पेट एरिया 27.48, अर्थात 296 दिलेला आहे. त्याच्यानंतर सेक्टर क्रमांक 16A LIG त्याचा कार्पेट एरिया 27.23, अर्थात 293 दिलेला आहे. असे वेगवेगळे कार्पेट एरिया ज्या ठिकाणी देण्यात आलेले, इव्हन खारघर असेल, मानसरोवर असेल, या ठिकाणी LIGचे सगळे कार्पेट एरिया, जे काही कार्पेट एरिया, बामणडोंगरीचा पण कार्पेट एरिया त्यांनी सांगितलं की आम्हाला चुकीचा दिलेला आहे. अनेकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत. आता नेमकं आपण पाहूया नेमका मित्रांनो काय काय आपल्याला कमेंट्स आलेले आहेत, कुणी कुणी आपल्याला फोनवरती काय काय माहिती दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहूया की नेमकं काय करणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी पहिली कमेंट झाली मित्रांनो PKDIT 8653वरून. सिडकोने लेटर ऑफ इंटेंटमध्ये दिलेला एरिया हा बुकलेटमध्ये दिलेल्या एरियापेक्षा कमी आहे. Difference in square feet carpet and square meter in booklet and LOI respectively. यानंतरची सुद्धा मार्मिक कमेंट आलेली आहे पहा, रिकेन भोसले 92303वरून आलेली आहे. खारघर स्टेशनचे 2 BHK फ्लॅटची मार्केटिंग करताना 540 स्क्वेअर फीटचा एरिया सांगितलेला होता आणि आता LOIमध्ये 508चा कार्पेट एरिया दाखवत आहे. सिडको बेलापूर ऑफिसमध्ये जाऊन इन्क्वायरी केली तर हे असंच आहे, आम्ही काही करू शकत नाही असा रिप्लाय त्यांनी दिला. गव्हर्मेंट बॉडीकडून अशी फसवणूक पुढे अजून काय काय करतील ह्यावर कसं ट्रस्ट करायचं? अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, त्यांनी जाऊन चौकशी केली असताना सुद्धा त्यांना प्रॉपर उत्तरे मिळालेली नाही आहेत आणि 540 ऐवजी 508 कार्पेट एरिया मिळतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतरचं कमेंट्स आहे मित्रांनो सुगट 1234वरून आलेली आहे. सर, सिडकोने लोकांची फसवणूक केली, यावर एक व्हिडिओ बनवा. सांगितलं 322 कार्पेट आणि देतात 292. यानंतरचे कमेंट्स आहे मित्रांनो रोहन निगवाळे यांची या कमेंटवरून आलेली आहे, या आयडीवरून आलेली आहे. इरादा पत्रकामध्ये दिलेली घराची जागा ही 322 स्क्वेअर फूटपेक्षा कमी आहे. त्यानंतरचे कमेंट्स आहे, सिडकोनी सर्वांना फसवले, आता आपण काही करू शकत नाही, हुकुमशाही सुरू आहे, हुकुमशाही चालू झाली आहे, आता फक्त वाचा आणि गप्प बसा एवढंच करायचं करू शकतो. सर्वांनी सरेंडर करा, घरे नक्कीच किंमत कमी करावी लागेल.
यानंतर रोहित जाधव या आयडीवरून एक कमेंट्स आलेली आहे. LOIवर स्क्वेअर मीटर एरिया 27.12 means 291 square feet आणि 322 स्क्वेअर फीटने रेट लावला आहे. काही कळत नाही, इव्हन प्राईज पण अपडेट झाली नाही किंवा नाही झाली. मित्रांनो, यानंतर चेतन या आयडीवरून आली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट 322 स्क्वेअर फीट आणि 291 स्क्वेअर फूट एरिया दिला आहे, 34 स्क्वेअर फीट कमी दिला आहे. त्यासाठी त्याप्रमाणे प्राईज पण कमी करायला होती सिडकोने. यानंतरची कमेंट्स आहे अभिजित पाचरकर या आयडीवरून आलेली आहे. सिडकोने मोठा गेम केला मिडल क्लास फॅमिलीवाल्यांचा, प्राईज दाखवून आणि एरिया कमी देऊन फक्त ॲम्युनिटीचे पैसे घेत आहेत सिडको. यानंतर ईश्वर लोणकर या आयडीवरून एक कमेंट आली आहे. सर, मला खांदेश्वर रेल्वे स्टेशनला घर लागले आहे, पण LOIमध्ये सेक्टर 28 कामोठे LIG असे आले आहे. कार्पेट एरिया पण कमी आला आहे. सिडकोचे नक्की काय धोरण आहे हे समजत नाही आहे सर. यानंतर अक्षय निलवार या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे. सिडकोने सर्वांना फसवले आहे, स्वप्न दाखवून लोकांचा फायदा घेतला आहे, कडक कारवाई झाली पाहिजे सिडकोवर. बरेच कमेंट्स आहे मित्रांनो, वेगवेगळ्या कमेंट्स येत आहेत लोकांकडून. अजून एक कमेंट्स आलेले शेजल कदम या आयडीवरून. सिडको LOI देऊन आनंद झाला असेल पण आम्हाला नाही झाला. जेव्हा मी LOIचं पत्र बनवलं, व्हिडिओ बनवला, त्यावेळेस मी सांगितलं होतं की सर्वांना लेटर ऑफ इंटेंट आलेला आहे, सर्वांना आनंद झाला असेल, पण ह्यामध्ये की आम्हाला आनंद झालेला नाही आहे. आम्ही बॅकआउट करत आहोत, कारण जे काही सिडकोचं चाललं आहे खेळखंडोबा, जे काही किमतीवरून म्हणा किंवा कार्पेट एरियावरून म्हणा, त्याच्यामुळे त्यांनी आता बॅकआउट घ्यायचा निर्णय घेतलेला आहे, घर सरेंडर करायचा निर्णय घेतलेला आहे. यानंतरचे कमेंट्स आहे मित्रांनो SV Kadam या आयडीवरून आलेली आहे. याबाबत एक एपिसोड आपण बनवावा ही विनंती. नक्कीच आम्ही याची दखल घेतोय. नंतर A to Z या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे. सर, LOIमध्ये कार्पेट कमी आहे आणि ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये 222 322 आहे, प्राईज सेम आहे. कस्टमर केअरला कॉल केला असता सांगतात की रेरा कार्पेट एरिया जो आहे तो 300 जो कमीचा एरिया आहे तो रेरा कार्पेट एरिया आहे आणि सिडकोचा एरिया हा फक्त 322च आहे असं ते सांगत आहेत. यानंतर कमेंट आहे मित्रांनो निलेश 2799वरून आलेली आहे. फसवणूक आहे, सर्वांनी आवाज उठवला पाहिजे, ऐकून क्षेत्रफळ यात फरक आहे, सर्वांनी माननीय मुख्यमंत्री यांना पत्र लिहा, मी लिहिले आहे. सर तुमचा नंबर द्या, मी लेटर शेअर करतो, व्हिडिओ बनवा, किंमत कमी झाली पाहिजे. नक्कीच अनेक कमेंट्स, अनेक विजिट आहेत मित्रांनो, ते या संदर्भात आपल्याला कळवत आहेत, फोन करून कळवत आहेत. सगळ्या बाबतीत आम्ही नक्कीच याचा विचार करत आहोत, याच्यावरती आपण एपिसोड बनवत आहोत. हां हॅलो.
हां सर.
हां नमस्कार सर, बोला ना.
हां नमस्ते सर. मला खारघर बस डेपोचा फ्लॅट लागलेला आहे EWSमधून.
ओके. हां हां
हां, आणि त्याच्यात समस्या अशी झाली की त्याच्यामध्ये त्यांनी रेरा कार्पेट क्षेत्र 27.12 नमूद केलं आहे.
ओके.
हां, जे की जर स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट केलं तर ते 292 स्क्वेअर फीटच्या आसपास भरते.
बरोबर आहे.
आणि अशाच पद्धतीने खारकोपर 2B जो आहे प्रोजेक्ट, त्या ठिकाणी त्यांनी क्षेत्र जे नमूद केलं आहे रेरा कार्पेट ते 29.99, म्हणजे जे 322 स्क्वेअर फीट भरते बरोबर.
हां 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 हां
अशी समस्या बऱ्याच लोकांना येते. ते काय इश्यू असेल काय?
कार्पेट संदर्भात ना?
आम्ही ते टोल फ्री नंबरला फोन केला तर ते माहिती नसलेली असं उडवाउडीचे उत्तर देतात की कार्पेटनुसार ते होतं, तुम्हाला युजेबल एरिया आहे.
नाही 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 नाही. आता एकंदरीत या सगळ्या फोन कॉल्सवरून किंवा मेसेजवरून किंवा जे काही आपल्याला कमेंट आले त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज आला असेल की खूप मोठा रोष या विजेत्यांमध्ये आहे आणि त्यांना आता प्रश्न पडला की घर घ्यायचं किंवा नाही. कारण अनेकांनी सांगितलं सर मी घर सरेंडर करायच्या मनस्थितीत आहे, कारण मला ॲक्च्युअल कळत नाही नेमकं काय चाललंय. आता अनेकांनी फोन केल्यानंतर सांगितलं मित्रांनो की रेरा आणि रेराचा कार्पेट एरिया वेगळा आहे आणि सिडकोचा कार्पेट एरिया वेगळा आहे. त्याच्यामध्ये सिडकोने हे सांगितलं की जे काही कब्बडची जागा बनवलेली, कब्बड जे जागा दिलेली आहे सिडकोनी, तो जर सोडला तर तो 27.23 किंवा 27.96 जो काही तो होतो, पण तो जर पकडला इन्क्लूड तर तो 322 होतो असं सिडकोकडून स्पष्ट करण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. म्हणजे सिडकोचा कार्पेट एरिया वेगळा आहे आणि महारेराचा कार्पेट एरिया वेगळा आहे. बरं, जर असं असेल तर सिडकोने या संदर्भातलं एक नोटिफिकेशन जर बुकलेटमध्ये टाकलं असतं की बाबा आम्ही आमचा कार्पेट एरिया 322 आहे आणि कंसामध्ये महारेराचा 296 आहे, असं जर टाकलं असतं तर लोकांना आत्ता शॉक बसला नसता किंवा आता लोकांना संताप व्यक्त केला नसता. पण असं होताना दिसलेलं नाही. की मग ही बाब मागच्या लॉटरीच्या वेळेस सुद्धा घडली होती, ज्यावेळेस बामणडोंगरीची लॉटरी आली होती 7,500 घरांची दिवाळीची सन 2022ची, त्या लॉटरीमध्ये सुद्धा सेम प्रकरण घडलं होतं. त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याही वेळेस अशाच प्रकारे वाद निर्माण झाला होता की कार्पेट एरिया कमी आहे आणि दिलेला वेगळा आहे. त्याच्यामधून सुद्धा सिडकोने काही धडा घेतल्याचं दिसत नाहीये. किंवा बुकलेटमध्ये थोडक्यात टाकलंच त्यांनी की बाबा ठीक आहे, आमचा एरिया असा आहे, रेराचा एरिया असा आहे आणि आम्ही तुम्हाला युजेबल एरिया हा देतोय, रेराचा एरिया आहे, असं जरी दिलं असतं तरी लोकांना थोडी शांत झाली असती. पण अचानक आता लोकांना हे पाहून त्यांना धक्का बसायला लागला की विजेत्यांना धक्का बसतोय की नेमकं आम्ही काय करायला हवं. पण प्रकरण तुम्हाला समजलं असेल की जो काही युजेबल एरिया आहे, जो काही कबड्डी जागा बनवलेली आहे ती महारेराने कार्पेटमध्ये पकडली नाही, पण जो काही युजेबल एरिया दिलेला आहे, जो काही कब्बडचा एरिया दिलेला आहे, जे काही शेल्फचा एरिया दिलेला आहे खाली, ते मात्र कार्पेट एरियामध्ये सिडकोने पकडलेला असल्याचं सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मित्रांनो, अनेक विजेत्यांनी सांगितलं सर आम्ही घरे घेऊ किंवा नाही, कारण आता आम्हाला कार्पेट एरियापूर्वी एक सांगितलं होता, आता एक सांगितलं गेलेलं आहे. मी सांगितलं मित्रांनो अनेकांना की याच्यापूर्वी सुद्धा असं प्रकरण घडलं होतं बामणडोंगरीच्या बाबतीमध्ये, पण त्यावेळेस त्या विजेत्यांनी याचा विरोध केला, त्यांनी अनेकदा निदर्शने केली, त्याच्या संदर्भात पत्रव्यवहार केला. त्यावेळेचे तत्कालीन महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, त्याशिवाय आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान यांच्याशी त्यांनी पत्रव्यवहार केला, याच्या संदर्भातले मतं मांडली आणि आपली मागणी पुढे केली होती की आम्हाला जो काही कार्पेट एरिया दिला त्याच्यात आमची फसवणूक झालेली आहे, आणि या घरांची किमती कुठेतरी कमी करण्यात याव्या अशी त्यांनी मागणी केली होती. आणि आपण पाहिले की बामण डोंगरीच्या किमती त्यावेळेस 6 लाखांनी कमी झालेल्या होत्या. त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेची त्यांची मागणी वेगळी होती, पण जो काही कार्पेट एरियाच्या बाबतीतला प्रकार आहे तो सुद्धा यावेळेस पुन्हा घडल्याचं दिसून आलेलं आहे. नेमक्या या संदर्भात सिडकोने खरंच काहीतरी काय जे काही स्पष्टीकरण असेल त्यांनी लवकरात लवकर स्पष्टीकरण विजेत्यांना देणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक विजेता फोन करू शकत नाही, प्रत्येक फोन तुम्ही अटेंड करू शकत नाही. त्याशिवाय एक नोटिफिकेशन जर टाकलं तर एक अधिकृत माहिती लोकांना मिळेल की बाबा एवढा एवढा कार्पेट एरिया आहे आणि आपल्याला वापरायला एवढा मिळणार आहे. जर तुम्हाला वापरायला मिळतोय तर it is okay, well and good, आम्हाला 322 वापरायला मिळत आहे. आणि जर समजा तुम्ही काय म्हणजे त्याच्या संदर्भात ऑफिशियल नोटिफिकेशन टाकलं तर लोकांना त्याची कन्फर्मेशन होईल. म्हणून माझी विनंती आहे की सिडकोने एक प्रॉपर नोटिफिकेशन काढावं, प्रेस नोट काढावी आणि त्याच्यामध्ये जे काही प्रकार आहे त्याच्या संदर्भातलं जे काही क्लेरिफिकेशन त्यांनी द्यावं, जेणेकरून विजेते शांत होतील किंवा विजेत्याच्या मनात काही डाऊट राहणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.